रामकृष्ण हरी दादा.
रामकृष्ण हरी.
काय चालू आहे? काय चालू?
हे फराळाचं चालू आहे.
फराळाचं म्हणजे काय शेंगदाणे दिसतात हे?
शेंगदाण्याच्या घुगऱ्या बनवायच्या.
वा वा, नवीन आटम आहे का?
हो, आटम जुनाच आहे.
बर.
हो.
किती किती येतात भक्त इथं आता फराळाला?
इथं भरपूर येतात.
बर.
हो.
आणि कोणचं गाव आहे दादा हे?
हिंगोली.
बर, शेत दिसायला कोणाचं शेत आहे?
हे भजने मामा वांगर.
ह्या बाबा, हे बसलेले बाबा का?
हा, बसलेल्या मामाच आहे.
बरं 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 बरं, वा.
हे बऱ्याच दिवसापासून ते इथं काम चालू आहे असं फराळाचं करणं.
आणि तुमचं सहकार्य?
हो, मी काम करतो.
गाववाले?
हो.
मग आचारी म्हणायचं तुम्हाला?
हो हो.
वा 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 वा. आता किती वाजता दिंडी येईल?
आता दिंड्या चालू झाल्या.
बर.
हो.
म्हणजे प्रत्येक दिंडीला फराळाचं चहा पाणी?
हो.
वा, धन्यवाद दादा. आता आपण बाबासोबत थोडी चर्चा करू. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण आहे, रामकृष्ण आहे.
बाबा, फराळाचं तुम्ही आहे आता किती वर्षापासून देता?
नाही, हे पुष्कळ झाले बा, जवळजवळ आता वीस एक वर्ष झाले.
बर.
हा, वीस वर्षापासून इथं शेत, रोडवर शेत असल्यामुळे दिंड्या जातात जवळून, त्या जात होत्या, येण्या आम्ही करतो.
आणि हा.
नामदेव महाराजची दिंडी पंढरपूरला जाताना करतो.
बर.
आता हे प- परतवारी म्हणून जे लोक जातात पायी, त्याला फराळाच पाणी व्यवस्था करतो, कधी साबुदाणा, कधी शेंगदाणे, कधी.
हा. बाबा, तुमचं वय भरपूर दिसतंय. किती?
हो, ब्याऐंशी ब्याऐंशी.
या वयात पण तुम्ही आता किती वाजता आलते सकाळी इथं?
नाही नाही, मुलंच करतात. मी आलतो पाच वाजता आलतो सकाळी.
हा, बर. किती मुलं आहेत?
दोन.
बर, काही सर्व्हिस आहे का, शेती करता?
नाही नाही, शेती आहे, काही बिझनेस धंदा आहे.
बरं बरं अं, बरं.
आड दुकान आहे.
आणि नामदेवरायाच्या तिथं काय अन्नदान आहे का आपलं?
हो ना, एक गावाच्या नावानं आहे.
बर. बरं.
हा, गावाच्या नावानं अन्नदान आहे तिथं.
पूर्ण गावाचं मिळून सहकार्य.
हा, पोळा मारुती मतदार रोडा हिंगोली या नावानं आमचं तिथं अं, एकोणीस जुलैला असतंय.
बरं. बरं बरं बरं. आणि मी तुम्हाला काही बाबा सोहळ्यात पाहिल्यासारखं वाटलं होतं, माऊलीच्या सोहळ्यात चालता का आपण?
हो ना.
बरं.
हा, माऊलीच्या सोहळ्यात केंद्रीय महाराजच्या दिंडीमध्ये असतो आम्ही.
हा.
दिंडी नंबर माग त्रेचाळीस, त्याच्यात आम्ही सहभागी असतो.
बरं.
केंद्रीय महाराज आमचे गुरु आहेत, म्हणून आम्ही त्या दिंडीत सहभागी असतो दररोज.
बरं. किती वाऱ्या झाल्या असतील बाबा ते आपल्या अंदाजे?
आमच्या कुटुंबाच्या जर म्हणलं एकोणीसशे एकोणसत्तर पासून चालू आहे.
बरं बरं.
एकोणसत्तर पासून आमच्या कुटुंबात कोणीतरी म्हणजे आमची बी वीस पंचवीस झाल्या, भावाच्या झाल्या, असं कुटुंब हा, म- सगळं घर कुट-
खूप जुनी वारी आहे मग.
हा.
वा.
त्या संस्थेचे अध्यक्ष आमचे भाषा येत गुरु हो, ज्ञानेश्वर महाराज.
ज्ञानेश्वरी मंदिराचे? बरं, वा वा वा. अं, केंद्रे महाराज मग अं, कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्या गावाला इथं आलेले असतील?
हो, घरी आले, कार्यक्रम झाले, तर नरसीला झाले, हिंगोलीला झाले.
बर. बरं.
हा, हा, गुरुवार असला- हा.
वा. धन्यवाद बाबा, आज सकाळीच तुमची भेट झाली आणि आज अं, परतवारी आहे नामदेवरायाची.
हो
बरं, नामदेवरायाची परतवारी असं नाव दिलंय बाबा, अं, म्हणजे हे नाव नामदेवराय या तारखेला समाधिस्थ झाले का, त्यांची पुण्यतिथी म्हणायची का, नामदेवराय पंढरपूरून परत आले, नेमकं असं प्रेक्षकाला सांगा आमच्या.
एखाद हा नाही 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 ही या वारी हा वारी करून पंढरपूर वारी करून ते आपल्या मुक्कामी गावात आले म्हणून ते या एका दिवशी नाव परत वारी असं नाव.
हा बरं,
हा
त्याच्यामुळे त्या वारीला परतवारी असं म्हणावं.
परत वारी म्हणतात आणि लोक पायी जा, बहुसंख्य लोक जातात.
वा, धन्यवाद. हो बर बाबा, धन्यवाद बाबा.
धन्यवाद धन्यवाद.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण आहे, रामकृष्ण.
तुमची वेळ बघ घेतल्याबद्दल
नाही नाही काय नाही, आता या वारीत काय वेळच वेळ आहे, भरपूर वेळ आहे.
आणि मुद्दाम होऊन घेतलं बाबा, कारण तुम्ही एवढा मोठा उपक्रम करता, हे तुमचे मुलंही करतात आणि नंतर नातवाला बघायला आठवण राहावा म्हणून.
<laughs> नाही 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 काय नाही ते सांग. नातू, हो नातू पण संघच आहेत.
वा वा वा, धन्यवाद.
हा हा छोटूसा कार्यक्रम करतो आम्ही आपलं.
हो, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.